दहावीला 81% मार्क मिळालेले, मेरिटमध्ये डिप्लोमाला नंबर लागलेला गव्हर्नमेंट कॉलेजला, आणि ही व्यक्ती म्हणते की तुझ्या नशिबात शिक्षण नाही, पण ॲडमिशन मिळाली नाही, कारण नियम असा होता काउन्सिलिंगच्या वेळेस ओरिजिनल सर्टिफिकेट असतील तरच ॲडमिशन मिळेल. खूप रडलो, संपलं म्हणलं आता काहीच राहिलं नाही. साधारणतः 2 महिन्यानंतर लक्षात आलं की मला ब्लड cancer ची सुरुवात झालेली आहे. आपल्या आयुष्यात शिक्षण नाही हे तो माणूस बोललेला, माझं EMI पूर्ण झालं नाही, मी ग्रॅज्युएट झालो नाही आणि हा cancer शक्य नाही. No, I will have to. नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर narendra telrandhe, सध्या असोसिएट प्रोफेसर आणि हेड म्हणून अमृतवाहिनी इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये काम करत आहे. मित्रांनो, आयुष्यामध्ये बदल हे सारखे घडत असतात. माझ्याही आयुष्यात घडले आहेत. माझ्या आयुष्यातल्या 3 टप्प्यांचं मी तुम्हाला आज गोष्ट सांगणार आहे की ज्यानं माझ्या आयुष्यात बदल घडत गेलेत. लहानपण माझं काही खूप श्रीमंतीत आणि खूप गरिबीत गेलं असं काही नाही. एक नॉर्मल मिडल क्लास फॅमिलीचं माझं लहानपण होतं. मालेगाव नाशिकजवळील या एका गावात लहानपणी मी शिकलो. शाळा शिकल्यानंतर इंजिनिअरिंग करायचं माझं एक एम होतं. त्या एमला अनुसरून दहावीला चांगले मार्क मिळाल्यामुळे मी पॉलिटेक्निकला ॲडमिशन घेतली. जळगाव पॉलिटेक्निकला शिकत असताना एका ज्योतिषाला भेटलो. प्रथित यश ज्योतिषी होते आणि सगळेजण आपला हात दाखवत होते, मी आपला हात दाखवला आणि त्यांनी माझ्या हाताकडे पाहून सांगितले की बाळा, तुझ्या नशिबात शिक्षण नाही, तुझ्या हातावर शिक्षण रेषा नाही, त्याच्यामुळे तुझं शिक्षण काही पूर्ण होणार नाही. I was shocked. अरे म्हटलं, हे काय काय सांगताय ते? दहावीला 81% मार्क मिळालेले, मेरिटमध्ये डिप्लोमाला नंबर लागलेला गव्हर्नमेंट कॉलेजला, आणि ही व्यक्ती म्हणते की तुझ्या नशिबात शिक्षण नाही. आणि त्यांनी चॅलेंज केलं, मी सांगतोय ते, म्हटलं मी सांगतोय, मी ज्योतिष विशारद सांगतोय. बाहेर आलो, खूप असा डिस्टर्ब झालेलो होतो आणि बाहेर आल्यानंतर विचार करायला लागलो की आपल्या नशिबात जर शिक्षण नसेल तर मग आपलं हे डिप्लोमा तरी पूर्ण होईल का? माझे स्वप्न, माझं ध्येय होतं इंजिनिअरिंगमध्ये ग्रॅज्युएशन करायचं, पोस्ट ग्रॅज्युएशन करायचं, डॉक्टरेट घ्यायची, ही स्वप्न होती माझी. माझ्या पाठीमागे माझे दोन लहान भाऊ होते. ना आपलं शिक्षण होणार नाही म्हणजे काय होणार, होणार काय आपल्या आयुष्यात, what will happen? आणि मी ठरवलं काहीही असो, मी त्या परत आत गेलो आणि त्या काकांना सांगितलं, ज्योतिषी काकांना, काका एक दिवस शिक्षण क्षेत्रातली शेवटची डिग्री मी घेईल आणि तुमच्याकडे येईल, त्यावेळेस आपण बोलू की हे तुमचं ज्योतिष खरं की खोटं. ते हसले, ते म्हटले बाळा फार लहान आहेस तू अजून, जा. त्यानंतर तो विचार डोक्यात कुठेतरी फिट बसला की माझं शिक्षण होणार नाही, माझ्या हातावर. आणि मी बऱ्याच वेळा असा हात बघायचो, आपल्या हातावर शिक्षण रेषा कुठे असते. काही पुस्तकं पण आणली ज्योतिषाची वाचायला, हस्तरेषेची. फॉर्च्युनेटली, नशिबाने म्हणा, माझे वडील मानसशास्त्र या विषयाचे प्राध्यापक असल्यामुळे त्यांच्या ही गोष्ट लक्षात आली. त्यांनी मला विचारलं, नरेंद्र काय झालं तुला, आजकाल थोडा वेगळ्या प्रकारे वागतोय. म्हटलं बाबा अशी अशी घटना घडली आहे. त्यांनी मला एक मोलाचा सल्ला दिला, तो मी तुम्हाला सांगू इच्छितो. त्यांनी मला सांगितलं, हाताच्या रेषा कधीही कुणाचं आयुष्य घडवत नाही. कुणाचं जर आयुष्य घडत असेल तर ते तुमच्या स्वतःच्या कर्तृत्वाने, तुमचं आयुष्य तुमच्या हातात आहे, भविष्यावर विश्वास ठेवू नको. पुन्हा मी अभ्यासाला लागलो. सगळ्यात शेवटचा नंबर लागलेला ॲडमिशनला, फर्स्ट इयरच्या परीक्षेमध्ये मी वर्गात चौथा आलो. प्रगती व्हायला पाहिजे, प्रगती होत राहिली पाहिजे. ह्या अनुषंगाने सेकंड इयरला सुद्धा वर्गात मी चौथाच होतो, पण फर्स्ट इयरपेक्षा 1.5% जास्ती, थर्ड इयरलाही सेकंड इयरपेक्षा 1.5 ते 2% जास्ती. असं करत करत माझा डिप्लोमा मी पूर्ण केला आणि चांगल्या मार्काने पास झाल्यामुळे गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेजला नंबर लागणार हे शुअर शॉट होतं. सेकंड इयरला, डायरेक्ट सेकंड इयरला गव्हर्नमेंट, त्यावेळेस पूर्ण महाराष्ट्रात 10-11 कॉलेजेस असतील टोटल आणि काही 5-6 प्रायव्हेट कॉलेजेस. प्रायव्हेट कॉलेजमध्ये इंजिनिअरिंग करावं अशी आमची घरची परिस्थिती नव्हती, कारण दोन लहान भाऊसुद्धा माझ्या पाठीमागे शिकत होते. अर्ज केला, लिस्ट ही मुंबईला लागायची त्यावेळेला, आणि किरकोळ थोडंसं आजारी असल्यामुळे वडील म्हटले की तू घरी आराम कर आणि मी लिस्ट बघून येतो आणि ज्या कॉलेजला नंबर लागला असेल त्या कॉलेजला आपण ॲडमिशन घेऊन टाकू. आजारी असल्यामुळे मी घरीच थांबलो. वडील बस स्टँडवर गेले आणि अर्ध्या तासात पोलिसाची गाडी दारासमोर उभी राहिली. पोलिसाची गाडी दारासमोर उभी म्हटल्याबरोबर मी आणि आई थोडंसं घाबरलो.
आणि बाहेर गेलो तर वडील दिसले गाडीत. थोडा जीवात जीव आला की असं काही घडलेलं नाही. पोलीस आले घरात, मला विचारले काही प्रश्न, काय झालं? तर माझे सर्टिफिकेट असलेली बॅग ही बस स्टँडवरनं चोरीला गेलेली. मग पोलिसांनी धीर दिला. माझ्यासाठी तर आभाळ कोसळलं होतं. सर्व आयुष्याची कमाई तिथपर्यंतची, माझे सर्व सर्टिफिकेट्स ओरिजिनल सगळे, त्या दिवसापर्यंत कमवलेले सगळे सर्टिफिकेट्स, सगळ्या स्पर्धांमध्ये भाग घेतलेला, ज्या ज्या मार्क ज्याच्या स्पर्धांमुळे मार्क मिळतात ते सगळे सर्टिफिकेट त्या बॅगमध्ये होते आणि ती बॅग चोरीला गेली, ब्रीफकेस. पुन्हा मला ज्योतिषी आठवायला लागला. जेव्हा केव्हा आपल्या आयुष्यात असं निगेटिव्ह घडतं ना मित्रांनो, त्यावेळेस हे सगळे विचार आपल्या डोक्यात येतात, कुठेतरी सबकॉन्शियसमध्ये ते जमा झालेले असतात आणि हे आपल्या डोक्यात येतात. मला वाटायला लागलं की संपलं आपलं, इथेच संपलं शिक्षण, सगळंच संपलं आता. आणि मी इमॅजिन करायला लागलो की मी एका कंपनीत कुठेतरी वर्कर म्हणून डिप्लोमा झालेला काम करतोय, कष्ट करतोय, घाम गळतोय, बनेनवर मी भारे उचलतोय, वजन उचलतोय, असं बरंच काय काय झालं आणि मला चक्कर वगैरे आली, मी बसलो खाली. दुसरा दिवस, तिसरा दिवस, बॅग काही सापडली नाही. कुठल्या तरी गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेजला नंबर लागला असं वडिलांनी मला सांगितलं, औरंगाबाद. मग वडील गेले, तिथल्या डीनला भेटले, त्यांना सांगितलं की असं असं झालेलं आहे, FIRची कॉपी आहे, माझ्या मुलाला ॲडमिशन द्या, आम्ही तुम्हाला काही दिवसांनी सर्टिफिकेट आम्हाला परत मिळतील तेव्हा आणून दाखवू, मी तुम्हाला स्टॅम्प पेपरवर लेखी द्यायला तयार आहे. पण ॲडमिशन मिळाली नाही, कारण नियम असा होता काउन्सिलिंगच्या वेळेस ओरिजिनल सर्टिफिकेट असतील तरच ॲडमिशन मिळेल. खूप रडलो, संपलं म्हणलं आता काहीच राहिलं नाही, काय करायचं पुढे. तेवढ्या एका महिन्यात मन शांत ठेवण्यासाठी मी चित्रकलेचा छंद जोपासला आणि खूप छान छान पेंटिंग्स केली. ती पेंटिंग्स आज सर्व आमच्या मित्रमंडळींकडे त्यांच्या घरांमध्ये लागलेली आहेत त्यावेळेसची पेंटिंग्स. मन स्थिर झाल्यावर पुण्याला वेळ घालावा म्हणून एका छोट्या कंपनीत नोकरी सुरू केली, 950 रुपये पगारावर. पण रोज संध्याकाळी डोकं स्वस्थ बसू देत नव्हतं. हे ज्योतिषांनी सांगितलं आपल्याला तुझ्या नशिबात शिक्षण नाही, no, this will not happen. मी माझ्या मनाला नो, काही झालं तरी मला शिकायचंच. त्यावेळेस नोकऱ्यांचा फार प्रॉब्लेम होता, गव्हर्मेंट नोकऱ्या बंद होत्या, झिरो बजेट नावाचं एक कन्सेप्ट आलेलं होतं. मग भारतीय वायुसेनेची ॲडव्हर्टाईज पाहिली आणि परीक्षेला बसलो. परीक्षेला नापास होण्याचा काही चान्सच नव्हता, नापास हा शब्द आयुष्यात बघितलाच नाही. पास झालो, सिलेक्शनला गेलो, मेडिकल झाली, सिलेक्शन झालं आणि सडनली भारतीय वायुसेनेत भरती झालो टेक्निशियन म्हणून.
जाता जाता एका व्यक्तीने मला सांगितलं की बाळा, तुला इंजिनिअरिंग करायचं होतं ना? म्हटलं हो. मग तू Institute of Engineers, Indian Institute of Engineers यांचा फॉर्म भर आणि ती परीक्षा दे, AMI पूर्ण कर. मोठ्या मुश्किलीने त्यांची ती फॉर्म वगैरे भरले, परीक्षा दिली आणि परीक्षा द्यायला सुरुवात करत असताना भारतीय वायुसेनेचं खडतर लाईफ, त्या परीक्षा काही पूर्ण देता आल्या नाहीत. मध्ये लग्न झालं आणि लग्नानंतर 6व्या महिन्यात मिसेस 6-7 महिन्यानंतर मिसेस प्रेग्नंट असताना मी आजारी पडलो. आजारी पडल्यावर मला हॉस्पिटलला भरती केलं. 1-1.5 महिना त्या गोष्टीत गेला, काय झालं काय झालं, आणि साधारणतः 2 महिन्यानंतर लक्षात आलं की मला ब्लड cancer ची सुरुवात झालेली आहे. बोन मारो बायोप्सी वगैरे पाठवली. I was totally shattered. Doctor माझ्या बाजूला उभे राहून चर्चा करायची की how many days he will survive. एक डॉक्टर म्हणायचे काय जर अशाच पद्धतीने प्रोग्रेस झाली नाही तर हा महिन्याभरात जाईल. मग त्यावेळेस त्यांनी माझ्या घरच्यांना बोलवलं. माझी आई आली, माझ्या आयुष्यातलं सर्वात मोठं प्रेरणास्त्रोत. तिने मला सांगितले की मी असेपर्यंत तुला काहीही होऊ देणार नाही. महिनाभर ती हॉस्पिटलला माझ्याजवळ राहिली आणि 1 महिन्याने मला डॉक्टरांनी सांगितलं की धोका टळलेला नाही, पण तू पॉझिटिव्ह रिस्पॉन्स देतो आहे. मित्रांनो, ज्या वेळेस मी हे डॉक्टरांचं वाक्य ऐकलं की हा 1 महिन्यापेक्षा जास्त जगणार नाही, फार मोठा आघात होता माझ्यासाठी. सर्व आयुष्य माझ्या डोळ्यासमोरून निघून गेलं. म्हटलं आपल्या आयुष्यात शिक्षण नाही हे तो माणूस बोललेला, माझं AMI पूर्ण झालं नाही, मी ग्रॅज्युएट झालो नाही आणि हा cancer शक्य नाही. No, I will have to. I fought. मी त्या cancer मधनं बाहेर आलो आणि नाशिकला पोस्टिंग मिळाल्यावर सगळ्यात पहिले पुणे विद्यापीठाच्या PGDBMला ॲडमिशन घेतली, post graduate diploma in business management, त्याच्यानंतर मास्टर्स डिग्री इन मॅनेजमेंट घेतली. आणि then ज्या दिवशी मी मास्टर्स डिग्री घेतली, ज्या दिवशी रिझल्ट लागला माझ्या मास्टर्स डिग्रीचा, my father cried a lot. वडील इतके रडले माझे, का तर त्या दिवशी माझ्या डोक्यातनं तो किडा गेला की हाताच्या रेषेवर काहीही नसतं. आजही माझ्या हाताच्या रेषेवर, माझ्या हातावर शिक्षण रेषा नाही, पण माझ्याकडे शिक्षण क्षेत्रातली सर्वात सर्वोच्च डिग्री डॉक्टरेट ही आहे.
भारतीय वायुसेनेची नोकरी सोडल्यानंतर मी हाच विचार करत होतो की काय केलं पाहिजे आयुष्यात सन्मानाने जगण्यासाठी. तर जे आपल्याबद्दल घडलं, मार्गदर्शन मिळालं नाही वेळेवर, त्याच्यामुळे भरकटत गेलो, असं मार्गदर्शन सर्व मुलांना करायचं आणि त्याच्यासाठी शिक्षकी पेशा निवडला. मॅनेजमेंट इन्स्टिट्यूटमध्ये मी शिकवायला सुरुवात केली. तिथे मुलांसाठी सर्व कष्ट घ्यायला सुरुवात केली. काम आणि कामाची वेळ या गोष्टींकडे कधीही लक्ष दिलं नाही. काम करत राहायचं, वेळेकडे लक्ष दिलं नाही. तुमच्यासारख्या मुलांना प्रेरित करायचं, त्यांच्यातला जोश वाढवायचा आणि निगेटिव्हिटीपासून त्यांना बाहेर काढायचं आणि आयुष्याकडे समोर बघण्याचा मंत्र द्यायचा. मित्रांनो, शेवटी तुम्हाला मी तीन गोष्टी ज्या माझ्या आयुष्यात पॉझिटिव्ह चेंज, बदल ज्यांनी घडवून आणला त्या सांगतो. तुमचं डेस्टिनेशन, तुम्ही आयुष्यात काय बनायचं हे तुमच्या हातावरच्या रेषा नाही, तर तुमचं कर्तृत्व ठरवतं. नंबर 2, कुठल्याही गोष्टीला न घाबरता मनात एक विचार ठेवायचा, कुठलीही गोष्ट परमनंट नाही, नथिंग is permanent. आज जे आहे ते उद्या बदलणारच आणि जर तुम्ही सकारात्मक विचार केला तर ते सकारात्मक होणारच, यात दुसरा संशय नाही.
हा video आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.